काय मग मंडळी, पाहताय ना कशी आपली कोथिंबीर वडी कुरकुरीत तयार आहे. नमस्कार, Maya's Tasty Kitchen & Vlogमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि तुमच्यासाठी मी पुन्हा एक नवीन रेसिपी इथे घेऊन आलेली आहे, कोथिंबीरची वडी. आज मी कोथिंबीर एक जुडी घेतलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून आणि निथळत ठेवली होती, चांगली दोन तीन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि आता ती बारीक आपण छान चिरून घेऊया. आणि कोणत्याही पालेभाज्या असू द्या, आपण कोथंब कोथिंबीर किंवा मेथी, पालक कोणतेही पालेभाज्या असले तरी आपण ते स्वच्छ धुवून निथळ ठेवायचे, नंतरच ते कापून घ्यायचे आहे. कारण की कापून धुतल्यानंतर त्याचे सगळे जीवनसत्व पाण्यात निघून जाते. त्याच्यामुळे आपण हे नेहमी पालेभाज्या हे स्वच्छ धुवून आणि मगच कापायचे आहे ते. आता आपली इथे कोथिंबीर वड कोथिंबीर पूर्ण कापून झालेली आहे. पहा, मी एक जोडी कोथिंबीर आणली होती. आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळे कोथिंबीर भरपूर प्रमाणात येते विकायला, म्हणून मी एक जोडी आणली होती कोथिंबीरची. तर कोथिंबीर वडी केलेली आहे. इथे मसाला पहा, हिरवी मिरची, लसूण, आलं, अर्धा इंच आणि जिरे मी पूर्ण बारीक करून वाटून घेतलेले आहे. आणि इथे आपली बारीक चिरलेली कोथिंबीर पूर्ण आपण ह्या ताटामध्ये घ्यायची आहे वतून. छान असे कोथिंबीर टाकून घेऊ आपण सगळी आणि त्याच्यामध्ये पुन्हा आपण तो वाटलेला मसाला टाकू. कोथिंबीर वडी कुरकुरीत होण्यासाठी मी इथे अगदी कमी बेसन पीठ वापरलेलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर वापरली, त्याच्यामुळे ही वडी अगदी कुरकुरीत आणि खमंग लागते खायला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आता मी इथे मसाला बघा मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. बारीक केलेलं वाटण आपण ते कोथिंबीर कोथिंबीरमध्ये टाकून घेऊ सगळं आणि छान असं एकजीव करून घेऊ सगळं. असं आपल्याला तो मसाला एकजीव करायचा आहे. आपण मीठ टाकलेला आहे अर्धा चमचा, त्याच्यामध्ये अजून काही सुके मसालेही टाकू आपण. त्याच्यामध्ये हळद टाकू आपण अर्धा चमचा. पहा, इथे मी हळद टाकलेली आहे अर्धा चमचा आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकू, कारण की आपण हिरव्या मिरच्याही टाकलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही चवीनुसार टाकू शकता. आणि इथे मी एक भरून मोठा चमचा भरून पांढरे तीळ घेतलेले आहेत, कारण की खायला खूप छान लागतात पांढरे तीळ टाकले का. आणि हे मसाला आपण मस्त एकजीव म्हणजे पूर्ण कोथिंबीरला छान असा चोळून घेऊया पहिले सुका मसाला. त्याने छान बा म्हणजे पूर्ण एकजीव होतं आणि सगळीकडे छान मसाला लागतो. तुम्ही ही कोथिंबीर वडी अगदी सोप्या पद्धतीने करू शकता आणि तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, मला कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण इथे आता मस्त चोळून घेतलेलं आहे, थोडंसं त्याला पाणी सुटलेलं आहे. मी मीडियम मध्यम आकाराची अशी वाटी घेतलेली आहे आणि ती पूर्ण भरून बेसन पीठ टाकलेलं आहे एक वाटी. ते पण आपल्याला छान प्रकारे सगळं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे कोरडंच पहिले मस्त पीठ आपण मिक्स करू. आपल्याला लागलं तर पाणी टाकता येईल. इथे पहा मी छान प्रकारे असं चोळून घेतलेलं आहे पीठ. आता त्याच वाटीने मी अर्धा वाटी तांदळाचे पिठी टाकणार आहे. त्या तांदळाच्या पिठीमुळे आपल्याला मस्त कुरकुरीतपणा येतो वडीला आणि छान कुरकुरीत लागते आपली वडी, खायला एकदम टेस्टी लागते. आणि आपण मस्त हे सगळं एकजीव करून घेऊ. मला थोडं पाणी लागलं, तुम्हालाही पाणी लागलं तर तुम्ही घेऊ शकता. मी थोडंसं पाण्याचा हात घेतला ओलसर होण्यासाठी, कारण की पूर्ण कोरडं होतं, पा पूर्ण पाणी निथळलेलं होतं त्याचं, त्यामुळे त्याला पाणी नव्हतं, म्हणून थोडंसं मी पिठाचा पाण्याचा हात घेतलेला आहे आणि छान असं ओलसर करून घेतलेलं पीठ. खूप ओलसरही नाही करायचं, नाही तर मग आपली वडी चिवट होते, कुरकुरीत लागत नाही. त्यामुळे असं पूर्ण छान आपण एकजीव करून घेऊ सगळीकडनं. आणि ही कोथिंबीर वडी खूपच टेस्टी होते. तुम्ही मला म्हणजे नक्की एकदा तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा कशी झाली आणि कशी नाही. आणि आपल्या इथं छान असं हे पीठ म म्हणजे पूर्ण गोळा तयार झालेला आहे. पहा तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने मी केलेला आहे तो गोळा, म्हणजे पूर्ण पा पातळ पण नाही आहे, मस्त असं पिठासारखं झालेलं आहे. आणि याच्या तुम्हाला जर म्हणजे मी आता थापून करणार आहे म्हणून थोडंसं ओलसरच ठेवणार आहे. तुम्हाला राऊंडची करायची असेल तर इथे तुम्ही हातावर गोल राऊंडसुद्धाही करू शकता, ते काही तुटत नाही, छान लागतात तसे पण. मला चौकोनी वडी करायची म्हणून मी थापून करणार आहे. तुम्हालाही जर तसे करायचे असेल तर थोडंसं ओलसर करून आणखी थोडंसं घेऊ शकता तुम्ही. पहा मी इथं प्लेटला मस्त तेल लावून घेतलेलं आहे, आपली वडी खाली चिटकू नये म्हणून तेल लावून घ्यायचे सगळीकडनं त्या प्लेटला. आणि आपलं हे बॅटर त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान असं पसरून घ्यायचं आहे. पहा तुम्ही अशा पद्धतीने पसरून घेऊ शकता. मी टाकली आहे आता तिथे आणि तुम्ही अशाच पद्धतीने करा आणि नक्की ट्राय करा आणि मला तुम्ही कमेंट करत जा तुम्हाला अजून माझ्याकडनं कोणकोणत्या व्हिडिओ बघायचा आहे किंवा रेसिपी पाहायची आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही रेसिपी आम्हाला पाहायची आहे. मी नक्की ट्राय करेल तुम्हाला माझ्या पूर्ण सगळ्या रेसिपी दाखवायला. प्लीज कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता पहा मी इथे बोलता बोलता माझी वडी पूर्ण थापून झालेली आहे. पहा अशा प्रकारे तुम्हाला किती जाड, खूप जाड होत असेल तर तुम्ही डबल करू शकता, म्हणजे वेगवेगळ्या प्लेटमध्ये ठेवू शकता. पण माझी एवढीच बॅटर होतं माझं, त्याच्यामुळे माझं एका प्लेटमध्ये पूर्ण बसलं. असे अर्धा इंचच असेल लेअर तिचा. छान असं आपण पसरून घेतलेलं आहे आणि वरतून अजून पांढरे तीळ टाकलेले आहे. ते आपल्याला खायला पण आणि डोळ्यांनाही सुंदर दिसते असं आणि खायलाही खूप छान लागते. पहा मी इथे पसरून घेतलेलं आहे आणि परत एकदा मस्त असं थापून घेतलेलं आहे, म्हणजे आपले तीळ ते त्याला तळताना बाहेर येऊन म्हणजे उडून बाहेर येऊ नये, त्यामुळे मी ते तीळ परत थापून घेतलेले आहे. गॅसवर मी एका का भांड्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवून आपलं हे ताट ठेवायचं आहे वडीचं आणि मस्त झाकण लावून आपण आता ती वडी पंधरा मिनटं छान शिजून देऊ. लई जास्त वेळ लागत नाही, पंधरा मिनटातच आपली वडी पूर्ण तयार होते. पहा आता इथे मी पंधरा मिनटं ठेवलेले आहे, पंधरा मिनटं झालेले आहे आपले आता पूर्ण. आणि पहा इथे मस्त आपली वडी दिसते तुम्हाला मस्त. अजून चालूच आहे गॅस, म्हटलं चेक करूया आपण आपली वडी झाली का नाही. पहा इथं मी चमचा टाकून फोक टाकून पाहिलेला आहे. पहा अजिबात चिकटलेला नाही आहे कुठेच, म्हणजे आपली वडी पूर्ण तयार झालेली आहे. आता थंड झाली आहे आपली वडी. आता आपण मस्त त्याच्या वड्या पाडून घेऊ. तुम्हाला कोणत्या आकाराच्या करायच्या आहेत तशा तुम्ही पाडू शकता. मी इथे चौकोनी आकाराच्या केलेल्या आहेत वड्या सगळ्या. छान अशा चौकोनी आकाराच्या करून घेऊ आपण वड्या. आता श्रावण महिन्यामध्ये मी ह्या सोमवारचीच केलेली होती मस्त कुरकुरीत. आता पावसाळ्यामुळे पण आपण खायला पावसाळ्यामध्ये गरम गरम असं तळण छान लागतं, कोथिंबीर वडी, आळू वडी, भजे, त्याच्यामुळे कधीही तुम्ही करू शकता. आता मी इथे मस्त तेल गरम झालेलं आहे आपलं आणि वडी टाकते, तुम्ही पहा छान अशा आपल्या कुरकुरीत वड्या तयार होतील. आता मस्त आपण लालसर कलर येईपर्यंत त्यांना ब्राऊन होईपर्यंत चांगलं तळायचं आहे आणि छान अशा क्रिस्पी होतात त्या वड्या, खायलाही खूप टेस्टी लागतात. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि मला सांगा. तुम्ही नक्की तुम्ही मला कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही का तुम्हाला आवडला का नाही माझा व्हिडिओ आणि तुम्ही माझ्या रेसिपी ट्राय करून पाहता की नाही, त्याच्यामुळे मला नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. अजून छान छान अशा मी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन येत जाईन. पहा किती सुंदर झाल्यात आपल्या वड्या, खायलाही तेवढ्याच म्हणजे डोळ्यांना जेवढ्या सुंदर दिसतात तेवढ्याही खायलाही सुंदर लागतात, अप्रतिम लागतात अशा टेस्टी. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पहा इथे अशा सुंदर आपल्या वड्या छान झालेल्या आहे लाल कलरच्या. असा लाल तांबूस कलर आला पाहिजे. तुम्ही जर डाएट करत असाल तर कमी तेलातही तळल्या तरी त्या खूप छान लागतात, नुसत्या शालो फ्राय केल्या तरी. आणि तेलात तळून तर खूप कुरकुरीतपणा येतो त्याला, त्यामुळे म्हणजे भरपूर तेलामध्ये तळल्या तरी चालेल किंवा तुम्ही शालो फ्राय केल्या तरी ही चव तशीच लागते, खूप टेस्टी लागतात त्या वड्या. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करा. पहा मी इथे एका डिशमध्ये काढून घेतलेल्या आहेत आपल्या वड्या. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. आणि माझा व्हिडिओ पाहण्याबद्दल खूप खूप धन्यवाद मैत्रिणींनो.